लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी.
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये दणदणीत विजय मिळवल्यानंतर खासदार प्रणितीताई शिंदे यांनी कामाचा धडाका सुरू केला असून मतदारसंघात गावभेट दौरा काढला आहे. या गावभेट दौऱ्याची सुरुवात पंढरपूर तालुक्यातील कासेगाव, खर्डी, गादेगाव येथून केली आहे. या गावभेट दौऱ्याच्या वेळी त्यांनी गावातील ग्रामस्थांच्या तक्रारी व सूचना ऐकून घेतल्या. रस्ते, वीज, पाणी, शेती, आरोग्य, शिक्षण अशा वेगवेगळ्या विषयाच्या तक्रारी जनतेने त्यांच्यासमोर मांडल्या. विशेष म्हणजे सर्व विभागाचे अधिकारी यावेळी त्यांच्यासोबत असल्याने जनतेच्या कामाचा जागेवरच निपटारा करण्यावर त्यांनी भर दिला. यावेळी खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या समवेत भगीरथ भालके, प्रकाश पाटील, किरण घाडगे, संदीप पाटील, योगेश ताड यांच्यासह दाजीसाहेब देशमुख, खानसाहेब मुलानी, पांडुरंग भुसे, सरपंच शोभा शिवाजी भोसले, ग्रामपंचायत सदस्य गौरी संजय वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल खिलारी यांनी केले. दौऱ्याला पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी अधिकाऱ्यांना कधी दम देत नाही, जनतेची कामे करण्यावर माझा भर असतो. मात्र अधिकाऱ्यांनी देखील संवेदनशीलपणे सेवावृत्तीने जनतेची कामे करून सहकार्य करावे, असे आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी अधिकाऱ्यांना केले.